मित्रांनो, पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग 9 वरील हडपसर ते यवत दरम्यान वाहतूक कोंडी, नागरिक त्रास आणि रस्ता रुंदीकरणासाठी जागेची अडचण लक्षात घेता 6 पदरी उन्नत मार्ग उभारणी व रस्ता रुंदीकरणासाठी सुमारे 5262.36 कोटी रुपयांचा प्रकल्प राज्य सरकारने मंजूर केला आहे. या प्रकल्पासाठी आमदार राहुल कुल यांनी राज्य आणि केंद्र सरकारकडे सातत्याने मागणी केली होती. तसेच या प्रकल्पासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडेही त्यांनी पाठपुरावा केला होता. त्यांनी देखील या प्रकल्पाची सखोल दखल घेतली आणि सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या, ज्यामुळे प्रकल्पाची अंमलबजावणी शक्य झाली आहे. तर याच बद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्याआधी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नाहीये, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण वळूयात पुढच्या व्हिडिओकडे. सुमारे 42 किलोमीटर लांबीचा 6 पदरी हा उड्डाणपूल असेल. हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर या मार्गावर वाहतूक सुरळीत होऊन वेळेची बचत होणार आहे, अपघात कमी होतील आणि स्थानिक विकासाला मोठी चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आमदार कुल म्हणाले, हडपसर ते यवत या महामार्गावरील वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून मी सातत्याने राज्य आणि केंद्र सरकारकडे मागणी केली. या प्रयत्नांना यश मिळाले. या प्रकल्पामुळे पूर्व पुणे, हवेली व दौंड तालुक्यातील नागरिकांचे जीवनमान सुधारेल, वाहतूक सुरळीत होईल आणि भागाचा सर्वांगीण विकास होईल. या निर्णयासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे सहकार्य मिळाले असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, ही होती पुणे सोलापूर highway बद्दलची माहिती. तर याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.